एका चायनीज हॉटेलची तोडफोड करत दरोडा टाकणाऱ्या टोळीतील चौघा आरोपींना इंदिरानगर पोलिसांनी गुन्हा घडल्यापासून अवघ्या चोवीस तासांत अटक केली आहे. संशयित विठ्ठल मते वयवर्ष एकवीस राहणार स्वराज्यनगर, सम्यक उन्हवणे वयवर्ष एकोणवीस राहणार पवननगर, रितेश लाटे वयवर्ष एकोणवीस राहणार पाथर्डी फाटा आणि ओम भद्रगे वयवर्ष एकोणवीस राहणार स्वराजनगर अशी चौघा संशयितांची नावं आहेत. त्यांनी कोयत्याचा धाक दाखवून हॉटेल मालकाकडे दोन हजारांची खंडणीची मागणी केली होती. नकार देताच तोडफोड करून हजारो रुपयांची रोकड घेऊन ही टोळी फरार झाली होती. पाथर्डी फाटा येथील आनंदनगर परिसरामध्ये दामोदर चौकातील एस के चायनीज कॉर्नर नावाचं हॉटेल चालवणारे किशोर सर्जेराव थोरात वयवर्ष बत्तीस, खंडेराव नगर पाथर्डी फाटा यांनी दिलेल्या तक्रारीवरून इंदिरानगर पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. एप्रिलपासून संशयित विठ्ठल मते नावाचा इसम आणि त्याचा साथीदार अधूनमधून हॉटेलमध्ये जेवणासाठी येत होता. मात्र ते बिल न भरता धमक्या देत तुम्हाला ओळखत नाहीस का, हॉटेल कसं चालतं ते बघतो अशा शब्दात दमबाजी करत निघून जात होते. मते यानं थोरात यांना कोयता दाखवून दर आठवड्याला एक हजार रुपयांची खंडणी मागितली होती. थोरात यांनी काही आठवडे त्यास रोख रक्कम दिली. पंचवीस जुलै रोजी थोरात दाम्पत्य रुग्णालयात असताना आरोपीने थोरात यांच्या मेहुण्याकडे खंडणीची मागणी केली. त्याच दिवशी एका अनोळखी नंबरवरून स्कॅनर पाठवून ऑनलाईन पैसे मागण्यात आले आणि भीतीपोटी त्यांनी ती रक्कम पाठवून दिली. रविवारी रात्रीच्या सुमारास संशयित विठ्ठल आणि सम्यक यांच्यासह चार ते पाच जण हॉटेलमध्ये येऊन कोयता दाखवून दोन हजार रुपयांची खंडणी मागू लागले. यावेळी थोरात यांनी नकार दिल्यावर त्यांनी हॉटेलमध्ये शिरून तोडफोड केली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी या प्रकरणी गंभीर दखल घेत गुन्हे शोध पथकाला तपासाच्या सूचना केल्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर, उपनिरीक्षक संतोष फुंदे, अमजद पटेल, पवन परदेशी, सौरभ माळी, सागर कोळी, अमोल कोथमिरे, जयलाल राठोड, सागर परदेशी, दीपक शिंदे, योगेश जाधव यांच्या पथकानं तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सापळा रचून संशयितांना बेड्या ठोकल्या. त्यांना न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयानं चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
दिनांक सत्तावीस सात वीसशे पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास एस के चायनीज हॉटेल या ठिकाणी पाच ते सहा इसमांनी मिळून त्या दुकानाची फोडफोड तोडफोड केली, तेथील साहित्य तोडफोड केली आणि गल्ल्यातले पाच हजार रुपये रक्कम ही काढून नेली होती. त्यावरून पोलीस स्टेशन इंदिरानगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणचाळीस ऑब्लिक वीसशे पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे आठ चार, तीनशे दहा दोन, तीनशे चोवीस चार, तीनशे चोवीस पाच, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन तीन तसेच भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासामध्ये पोलीस स्टेशनचे डी डी बी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक फुंदे, अ, पोलीस हवालदार पटेल, पोलीस नाईक अ, सागर परदेशी, पोलीस शिपाई शिंदे तसेच पोलीस शिपाई योगेश जाधव अशा अ, टीमने मिळून यातील आरोपी निष्पन्न करून एकूण सहा आरोपी त्यांना ताब्यात घेतले आहेत. त्यापैकी चार आरोपी हे हे अ, मेजर आहेत. अ, विठ्ठल आनंद मते वय एकवीस वर्ष, राहणार म्हाडा कॉलनी, पाथर्डी फाटा. सम्यक संदीप उनवणे वय एकोणीस वर्ष, अ, राहणार पवननगर सिड- सिडको. रितेश हरिभाऊ लाटे वय एकोणीस वर्ष, सिग्नस हॉस्पिटलजवळ, मुर- मुरलीधर नगर, नाशिक. तसंच ओम राजू भदरगे वय एकोणीस वर्ष, राहणार स्वराज्यनगर, नाशिक. अशा अ, व यांच्यासह दोन जुवेनाईल आरोपींची नावं निष्पन्न करून हा दरोड्याचा गुन्हा हा शिताफीने उघड उघडकीस आणलेला आहे. अ, याबाबत अ, गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती घेऊन तसेच या आरोपींना चोवीस तासाच्या आत ताब्यात घेऊन हा दरोडा अ, उघडकीस आणलेला आहे. यातील आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना पाच दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
Newspolkhol साठी नासिर पठाण, नाशिक.